जय शिवराय. मी एक महाराष्ट्र सैनिक. काल जी कल्याणमध्ये घटना झाली, 13 वर्षीय मुलीवर बलात्कार झाला. 13 वर्षीय मुलीवर. तुम्ही पाहू शकता काय खाऊ आणायला घरातून बाहेर पडलेली मुलगी, तिच्यावर बलात्कार झाला. ही परिस्थिती महाराष्ट्रात चालू झाली आणि येत्या एवढ्या 2 ते 3 महिन्यात कित्येक प्रकरण घडल्यात, कित्येक प्रकरण घडल्यात. बदलापूर प्रकरणानंतर 5 ते 6 प्रकरणं असे एकामागे एक घडल्यात. महाराष्ट्राची इतकी बिकट परिस्थिती चालू आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे एवढीच विनंती की या आरोपीला तात्काळ फाशी दिली पाहिजे, नाहीतर मन सैनिक जर रस्त्यावर उतरला ना, महाराष्ट्र सैनिक जर रस्त्यावर उतरला ना, त्याला डायरेक्ट मारून टाकू आम्ही. सरकारने याच्यावर दुर्लक्ष न करता डायरेक्ट फाशी शिक्षा दिली पाहिजे. आरोपी आता अटक तुमच्या ताब्यात आहे ना, तुम्ही पहिली फाशी शिक्षा पाहिजे. जनतेला रस्त्यावर उतरायला लावू नका, महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरायला लावू नका. महाराष्ट्र सैनिक चवताळून रस्त्यावर उतरला ना, तुम्हाला एक करावाच लागेल. 13 वर्षाची मुलगी, त्या आईबापाला काय वाटत असेल, काय वाटत असेल त्या आईबापाला? 13 वर्षाची मुलगी, तिच्यावर बलात्कार होऊन मारून टाकलं जातं. असं महाराष्ट्रात घडू राहिले आणि तुमच्या सरकारच्या काळात घडू राहिले. सरकार जर जनतेतलं असेल ना, जनतेचं सरकार असेल ना, आपल्या गरिबांचं सरकार असेल ना, तुम्ही यावर लक्ष द्या, यावर तुम्ही लक्ष द्या व त्याला तात्काळ मारून टाका. जसं बदलापूरचं प्रकरण निवडणुकीच्या काळात तुम्ही तसं केलं ना, निवडणुकीच्या काळात तुम्ही त्या बदलापूरच्या प्रकरणाचा एन्काउंटर केला ना, तसाच तुम्ही याचा एन्काउंटर लवकरात लवकर करावं ही सरकारकडे विनंती आहे. थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.